शिवसेनेमध्ये होत आहेत. अशी चर्चा आहे की काही बडे स्थानिक जे नेते आहेत ते देखील आता तुमच्यासोबत येणार आहेत आणि मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश हा होऊ शकतो. धमाका कधी पाहायला मिळेल हा सगळा?
अठरा तारखेला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे दावोसला जात आहेत. मी एकोणीस तारखेला दावोसला जातोय. मी चोवीस तारखेला परत येणार आहे. त्याच्यामुळे चोवीस तारखेपर्यंत आपण वाट बघावी. आपल्याला अपेक्षित असलेला आणि जनतेला अपेक्षित असलेला उबाठाचा फार मोठा पक्षप्रवेश हा पुढच्या आठ दिवसामध्ये होणार आहे.
आता शिल्लक आहे ते अ, संगमेश्वर आणि विशेषतः रत्नागिरीमधले हे प्रवेश असतील.
आता शिल्लक हा शब्द तुम्ही वापरलेला आहे, मी नाही. पण मी परवा देखील पंधरा दिवसापूर्वी असं सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे, आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांना आता असं वाटतंय की आम्ही खरे सच्चे होतो. आम्ही ज्या ठिकाणी राहिलो ते काँग्रेस गेल्या काँग्रेस बरोबर गेल्यामुळं खरी परिस्थिती आमची तशी आहे. त्याच्यामुळे हे सगळं रिअलाईज झाल्यामुळे सगळी लोकं हे उबाठामधनं आमच्याकडे येत आहेत. आणि रत्नागिरी जिल्ह्याचं भविष्य जर सांगायचं असेल तर शिवसेनेची काँग्रेस झालेली जशी आहे.